नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, ऑफबीटवर आपण आज एक असा विषय घेऊन आलेलो आहोत ज्या विषयाकडे कदाचित कोणाचं लक्षही जाणार नाही आणि कोणी त्याच्याकडे फार लक्षही देणार नाही, कारण कलात्मक गोष्टी आपल्याला आपल्या घरात असाव्यात, आपल्या कार्यालयात असाव्यात असं आपल्याला वाटत राहतं. आणि तथापि ह्या कलात्मक गोष्टी ह्या आजच्या काळातील असतील तर ठीक आहे, घराचं सौंदर्य किंवा घराचं काय म्हणतात त्याला एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होतं, वेगळ्या प्रकारचे वाईब्स असतात. वाईब्स हा शब्द आजकाल फार प्रचलित आहे. परंतु जेव्हा आपण ह्या कलात्मक, ह्या आकर्षक अशा विविध वस्तू, मूर्त्या किंवा काही कलाकृती यांचा विचार करतो, तेव्हा ह्या कलाकृती फक्त आजच्यापुरता आपण विचार करतो. आपल्या भूतकाळात किंवा जेव्हा भारतीय मानव वंश, भारतीय संस्कृती, भारतीय माती मुळं आणि भारतीय सिव्हिलायझेशन ज्याला आपण म्हणतो किंवा भारतीय सभ्यता, संस्कृती, भारतीय प्रवाह, सनातन प्रवाह जेव्हापासून अस्तित्वात आला त्या काळातील अत्युच्च कोटीच्या कलाकृती असतील तर त्याचं मोल काय असावं? आपण ज्याला पुरातत्वशास्त्र असं म्हणतो, पुरातत्व मोल असणाऱ्या, मूल्य असणाऱ्या अँटिक म्हणल्यावर जास्त लवकर लक्षात येईल, अशा अँटिक्विटीजचं मोल काय असावं आंतरराष्ट्रीय बाजारपेठात? ह्या वस्तूंचं मोल हे अगणित असतं. काही कोटी, काही शे कोटी रुपयांना ह्या वस्तू विकल्या जातात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्यांची तस्करी होते. पूर्वी पण झालेली आहे, आताही होते का नाही माहिती नाही, ह्या बातम्या कधी प्रकाशात येत नाही. परंतु ज्या ज्या जेव्हा तेव्हा दुसऱ्या देशातल्या वस्तू संग्रहालयामध्ये, दुसऱ्या देशातल्या राजवाड्यांमध्ये त्यांचे पॅलेस असतील, त्यांचे आणखी काही राजमहाल असतील, विला असतील, मोठे बंगले असतील, मोठमोठे कोट्याधीश, डॉलरधीश लोक अशा वस्तू विकत घेत असतील, लिलावांमध्ये चोरट्या मार्गाने त्यांच्यापर्यंत पोहोचत असतील, तेथील राज्यकर्त्यांच्या दिवाणखान्यांमध्ये, दरबारांमध्ये, त्यांच्या बैठकीच्या हॉलमध्ये असतील, तर त्या वस्तू कुठल्या मार्गाने पोहोचलेल्या आहेत हे सुज्ञांना अधिक सांगण्याची गरज नाही. आता अशा वस्तू परत मिळवायच्या असतील तर काय करायचं असतं हे आपण आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शिकायला हवं.
पंतप्रधानांवर वारंवार पूर्वी हा आक्षेप लागायचा की ते सारखी फिरतीवरच असतात, ह्या देशाकडे जातात, त्या देशाकडे जातात. आता ते गेलेही असतील, त्यांनी प्रवास कसा केला, प्रवासात जास्त वेळ वाया घालवला, अभ्यास केला, पण हॉटेलवर थांबले नाही, त्या त्या देशांकडून चर्चा करून काय मिळवलं, हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे, त्याच्याबद्दल आपण आत्ता बोलणार नाही. परंतु पंतप्रधान देशाचं हित, आपल्या भारताचं हित, आपल्या भारताचं सामरिक हित, आपल्या भारताचं संरक्षण हित, आपल्या भारताचा असणाऱ्या भूप्रदेशाचं हित, आपल्या भारताच्या लोकांचं हित, आपल्या भारताच्या व्यापाराचं हित, आपल्या भारताच्या भूमीच्या संस्कारांचं, संस्कृतीचं, पुरातत्व वस्तूंच्या सांभाळण्याचं हित ते आपल्या परदेश दौऱ्यातून साध्य करण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतात. आणि त्याचंच फलित म्हणून अमेरिकेने भारताच्या चोरलेल्या अनेक वस्तू मोदींनी त्या देशाकडून परत मिळवलेल्या आहेत. आणि अशा आत्ता जे पंतप्रधान जो बायडन यांना भेटायला नुकताच त्यांचा अमेरिकेचा दौरा झाला, तर अमेरिकेने अशा त्यांच्याकडे ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून, स्मगलिंगच्या माध्यमातून, ज्याला आपण तस्करी म्हणतो, किंवा चोरीच्या माध्यमातून पोहोचलेल्या 297 वस्तू नरेंद्र मोदी पंतप्रधानांच्या ताब्यात दिलेल्या आहेत. ते आता भारतात पोहोचलेल्या असतील. योग्य पद्धतीने त्यांचं जतन संवर्धन करून त्या व्यवस्थित बंदिस्त करून त्या योग्य ठिकाणी प्रदर्शनासाठी मांडल्या जातील. तर भारत आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या बैठकीदरम्यान, चर्चेदरम्यानसुद्धा काही वस्तूंचं तिथे सादरीकरण, प्रदर्शन करण्यात आलं होतं. विलिंग्टन डेलावेर येथे त्यांच्या ज्या बैठका झाल्या तिथे या वस्तू काही मांडून ठेवण्यात आल्या होत्या as a token of gesture. आणि ह्या सगळ्या कलाकृती 2000 ते 4000 इसवी सन पूर्व 2000 ते 4000 या कालावधी, 4000 वर्ष या कालावधीतील आहेत. आणि पंतप्रधानांनी नमूद केलं आहे की हा केवळ आमचा ऐतिहासिक ठेवा असा आहे असं नाही, तर ही आमची एक प्राचीन धरोहर आहे. ही आमची एक प्राचीन धरोहर आहे. प्राचीन सभ्यता आणि प्राचीन जाणीवा यांचं मूर्तिमंत साकार स्वरूप म्हणजे हा आमचा अनमोल असा ठेवा आहे. त्याच्यातून आम्ही व्यक्त होत असतो. आमची भूमी, आमचे संस्कार, आमचं सनातन धर्म, आमचा पूजा, आमची अर्चना, आम्ही कुठल्या वाटेवर जात आहोत आज, ती वाट त्यांनी त्यावेळेस निर्माण केली, ह्याच्यातून हे स्पष्ट होत असतं. आता ह्याच्यामध्ये टेराकोटा याच्यामधून निर्मिलेल्या काही वस्तू आहेत, ग्रॅनाईटमधून निर्मिलेल्या आहेत, धातूमधून निर्मिलेल्या आहेत, लाकडामधून निर्मिलेल्या आहेत आणि हस्तिदंतामधूनही निर्मिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये काय काय आहेत तर याच्यामध्ये ब्रॉन्झचे जैन तीर्थंकरांची एक मूर्ती आहे, सँडस्टोनमधली अप्सरा आहे, सँडस्टोनमधली फुलदाणी आहे, एक दगडी शिल्प आहे, भगवान श्रीकृष्णांचा ब्रॉन्झमधील मूर्ती आहे, भगवान कार्तिकेय यांचीसुद्धा ब्रॉन्झमधली मूर्ती आहे, भगवान गणेश यांची ब्रॉन्झमधली मूर्ती आहे, ग्रनाईटमधली सुद्धा एक भगवान कार्तिकेय यांची मूर्ती आहे, लॉर्ड म्हणजे भगवान बुद्धांची सुद्धा मूर्ती आहे या ग्रनाईटमधली, विष्णूची मूर्ती आहे, भगवान विष्णूची मूर्ती आहे ब्रॉन्झमधली, एक मानववंशीय आकृती आहे. आणि हे मी काही प्रातिनिधिक नावं तुम्हाला वाचून दाखवली. ह्या सर्व शिल्पांचा ब्रॉन्झमधल्या असतील, ग्रॅनाईटमधल्या असतील, सँडस्टोनमधल्या असतील, दगडी शिल्प असेल, ह्या सगळ्या भारतातील विविध प्रांतातून प्राप्त करून अमेरिकेपर्यंत पोहोचलेल्या विविध मार्गाने, चोरी, डकेती किंवा लूट, पैसे देऊन, आमिष दाखवून, सामदाम दंडभेद करून, चोरट्या मार्गाने ह्या देशातून त्या मार्गाने, त्या देशातून त्या मार्गाने, जहाजाने, विमानाने, रेल्वेने, गाड्यांमधून पोहोचलेल्या, विकत घेतलेल्या, तस्करी झालेल्या अशा ह्या वस्तू नरेंद्र मोदींनी देशासाठी परत मिळवलेल्या आहेत. आणि अशा एकूण 640 वस्तू 2014पासून नरेंद्र मोदींनी भारतात परत आणलेल्या आहेत. आता विचार करा, अशा वस्तू जर कुठल्या देशांमध्ये जाऊन वस्तू संग्रहालयामध्ये ठेवून दिल्या असतील तर भारताने त्यांना कसा आग्रह करायचा, कसं म्हणणं मांडायचं, कशा परत मागायच्या, का परत मागायच्या, असा विचार मागच्या सरकारांनी केला असेल. जाऊ द्या, गेलात ना गेलात ना, भारताचं नाव कुठंतरी लागलंय ना, दिसतायत ना, भारतातून घेतल्यात, आपल्या आपल्या कुठल्या तरी व्यक्तीचं, आपल्या देवदेवतांच्या त्या वस्तू आहेत, मूर्त्या आहेत, त्या कुठंतरी आहेत, त्याच्यात समाधान मानून घेतलं असतं. पण असं विद्यमान सरकारने 2024पासून जे सत्तारूढ आहे त्यांनी असं केलं नाही. त्यांनी त्या सरकारला सांगितलं, या आमच्या वस्तू आहेत, या आमच्या देशाची धरोहर आहे, ही आमची संस्कृती आहे, या आमच्या परंपरा आहेत, ह्या आमच्या पूजनीय मूर्ती आहेत, ह्या आमच्या आम्हाला परत मिळायला हव्यात, त्या तुम्ही आम्हाला परत द्यायला हव्यात, त्या तुमच्या नाही आहेत, कारण त्या तुमच्या संस्कृतीच्या भागच नाही आहेत, त्या आमच्या संस्कृतीच्या भाग आहेत, असं निक्षून सांगितलं, असं सभ्य भाषेत सांगितलं, अशी त्यांच्याकडे मागणी केली, आर्जव केली आणि व्यवस्थित योग्य त्या मार्गाने त्या वस्तू परत मिळवल्या. अशा 640 वस्तू आत्तापर्यंत नरेंद्र मोदी सरकारने परत मिळवलेल्या आहेत.
ह्या अँटिक्विटीज आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. आपण सरकारचे आभार मानले पाहिजे, सरकारबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त केली पाहिजे. आणि ह्या अँटिक वस्तू जिथे कुठे आता त्यांचं प्रदर्शन लागेल, ज्या वस्तू संग्रहालयात ठेवल्या जातील, त्यांचं जरूर दर्शन घेतलं पाहिजे, त्या पाहिल्या पाहिजे, त्यांचं मोल आणि मूल्य समजलेलं पाहिजे. आपल्याला जर त्याची तशी जाणीव असेल, आपल्यामध्ये मनामध्ये तशी भावना असेल, आपण त्यांची कदर करत असू, आपल्याला त्या त्या अँटिक्विटीच्या मागचा विचार, त्या का केल्या, त्याच्यामागे धागा दोरा काय आहे, त्याच्यामुळे मध्ये मुळं काय आहेत, आपण जो आज वारसा, प्रथा, परंपरा सांगतो त्याचं मूळ तिथे आहे, हे जर समजून घेता आलं तर आपल्याला या अँटिक्विटीज किती अनमोल आहेत ह्याचं आपल्याला भान आल्याशिवाय राहणार नाही, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. तुमच्याकडे काय असं अँटिक्विटीजबद्दल असेल, तुम्ही काय वाचला असेल, अभ्यासला असेल, पाहिला असेल, कॉमेंट बॉक्समध्ये ते लिहायला विसरू नका. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, त्यांना सामील करून घ्या. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.